उद्धव ठाकरे यांनी कोकण दौऱ्याच्या शेवटच्या दिवशी सत्ताधारी आणि अधिकाऱ्यांवर जोरदार हल्ला चढवला. राजन साळवीच्या विरोधात कोणी तक्रार केली? काय मिळालं तुम्हाला? सत्ता येते आणि जाते. अधिकाऱ्यांना सांगून ठेवतो, वेळ बदलते, कोणाला सोडणार नाही, असा इशारा उद्धव ठाकरे यांनी केला. तसेच राजन साळवीविरोधात जो उमेदवार आहे, जो पैसे वाटतो त्याची चौकशी करा, असे उद्धव ठाकरे म्हणाले. जो कोणी देशावर प्रेम करतो, देशासाठी मरायला तयार आहे, जगायला तयार आहे, हेच आमचे हिंदुत्व, असे उद्धव ठाकरे म्हणाले. राजन साळवी यांना धन्यवाद द्यायला आलो होतो, असे उद्धव ठाकरे म्हणाले. सुशांत चव्हाण, तुम्ही महाराजांच्या मूर्तीची किंमत केली आहे किती तर पाच हजार रुपये. तुमच्या सात पिढ्या आल्या तरी याची किंमत करता येणार नाही, असे उद्धव ठाकरे यांनी सांगितले. तुमच्या आईवडिलांची किंमत केली तर तुमची किंमत किती? मिंध्यांना त्यांच्या आईवडिलांची किंमत कळाली नाही म्हणून माझा बाप चोरता आहेत, असा हल्ला उद्धव ठाकरे यांनी केला. मित्रांनो, उद्धव ठाकरेच्या या वक्तव्यावर राजकीय वर्तुळात कोणते पडसाद उमटतात हा एक मोठा प्रश्न आहे. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब.